shikavani कादंबरी भाग 9, प्रकरण 81, राघव दुखावला. लेखन आणि सादरीकरण मंजिरी काळेकर. काय गं, मगाशी दादांसमोर खोटं बोलताना काही वाटलं नाही तुला? अगदी दुटप्पी आहेस तू, राघव म्हणाला. का, मला मारताना ओरडताना तुला काही वाटलं होतं का? तिने पटकन विचारलं. मैथिली, रागाच्या भरात मी जे काही केलं ते माझं चुकलं. चूक नाही, गुन्हाच केलाय मी. पण आयुष्यात असा गुन्हा पुन्हा कधीही माझ्याकडून होणार नाही. हात जोडून माफी मागतो मी तुझी. फक्त एकदा मला क्षमा कर. तुला पाहिजे ती शिक्षा मला दे. खरंच सांगतोय, मला माझ्या वागण्याचा मनापासून पश्चाताप होतोय. असं म्हणत राघवने तिच्यासमोर हात जोडले. आपल्या वागण्याचा त्याला खरोखरच पश्चाताप होत होता. एवढं बोललं म्हणजे झालं का? एवढं करून सवरून सगळ्यांशी तुझे संबंध चांगलेच आहेत, अगदी माझ्या बाबांशीही. तू म्हणतोस मी दुटप्पी, मी म्हणते तू तिटप्पी आहेस, ती म्हणाली. अगं पण अंगठी बोटात घालायची नव्हती, मग कशाला घालून घेतलीस? त्याने विचारलं. कधी कधी आपल्या मनापेक्षा दुसऱ्यांच्या मनाचा विचार करावा लागतो. पण तुला काय कळणार? तुला मन आहेच कुठे? आई दादांना वाईट वाटू नये म्हणून ती अंगठी मी घातली. आणि असंही मला कुठे आयुष्यभर घालायची ती अंगठी? आणखीन फार फार तर 4 महिने. एकदा का माझा रिझल्ट लागला आणि मी फर्स्ट क्लासने पास झाले की आपण मोकळे, ती म्हणाली. त्याआधी चांगला अभ्यास करावा लागेल. फर्स्ट क्लासने पास होऊन दाखवावं लागेल. घोडा मैदान अजून दूर आहे मॅडम, उड्या मारू नकोस आत्ताच, तो म्हणाला. माहितीये मला, म्हणून लगेचच अभ्यासाला बसणार आहे मी, असं म्हणत तिने पुस्तक काढलं आणि खरोखरच काहीतरी पाठ करू लागली. तिच्यात अचानक आलेली ही जिद्द पाहून राघवला तिचं आश्चर्य वाटलं आणि थोडी भीती पण वाटली. तिच्या मागे उभं राहून त्याने विचारलं, मैथिली, तुला फर्स्ट क्लास मिळाला तर खरंच संपवणार तू हे नातं? तिने आश्चर्याने वळून पाहिलं. म्हणजे काय, तुला अजूनही शंका आहे की काय? मी तर त्या आनंदी दिवसाची वाट पाहतेय. आणि नातं मी संपवणार नाही, तू संपवणार आहेस. तसं तू लिहून दिलंयस, आता मागे फिरू नकोस हं, ती म्हणाली. नातं संपणार या कल्पनेने ती सुखावली होती. तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून राघवला मात्र मनात कुठेतरी खोल खोल जखम झाली होती. मैथिलीवर हात उगारून त्याने जी चूक केली होती ही कदाचित त्याची शिक्षा होती. प्रकरण 82, राघवचा निर्णय. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सगळे आपापल्या कामाला निघाले. अभ्यासाचं मैथिलीने अगदी मनावर घेतलं होतं. अनुआईंना जमेल तशी मदत करून मैथिली वेळ काढून काहीतरी पाठ करत होती. तिच्यात झालेला हा बदल अनुआई आणि दादांना सुखावणारच होता. पण राघव मात्र मनातून दुखावला होता. कामात त्याचं लक्ष लागत नव्हतं. हे लग्न करून आपण चूक केली का? आपण मैथिलीवर फक्त अन्यायच केला का? अनामिका म्हणत होती ते बरोबर आहे. सगळ्यांची जबाबदारी घेता घेता तू मात्र या प्रवाहात वाहून जाशील आणि तुझं तुला कळणार नाही. खरंच या भावनेच्या प्रवाहात मी वाहून गेलोय. या लग्नाने मैथिली पण सुखी नाही. उलट हे नातं तुटलं तर तिला आनंदच जास्त होणार आहे. अशा नात्यात तिला बांधून तरी काय उपयोग? मैथिलीला मलाच समजून घेता आलं नाही. बाकी सगळ्या लोकांशी तिचं किती छान पटतं. तिला फक्त मीच आवडत नाही. मग प्रॉब्लेम तिच्यात नाही, माझ्यात आहे.
आयुष्यभर ओढून ताणून जबरदस्तीने तिला या त्रासाच्या बंधनात मला अडकवून ठेवायचं नाही. पुढे ती काय करेल, काय करणार नाही हे मला माहीत नाही. पण माझ्याबरोबर ती सुखी नाही हे निश्चितच मला माहितीय. स्वतःच्या तोंडाने कितीतरी वेळा तिने हे कबूल केलंय. हे मी कसं नाकारू शकतो? तिला फर्स्ट क्लास मिळाला काय किंवा मिळाला नाही काय, या बंधनातून तिला मोकळं करायला हवं. पण हे नातं तुटलं तर त्याने किती लोक दुखावतील. पण नाही तुटलं तर मैथिली मात्र गुदमरून जाईल. तिला त्रासात पाहून मला जास्त त्रास होईल. तिच्या भविष्याची योग्य ती तरतूद करून तिला या नात्यातून मोकळं करायला हवं. राघवला त्यावेळेस खूप एकटं एकटं वाटलं. मैथिलीचा स्वभाव खरंच किती चांगला आहे. जे आहे ते मोकळेपणाने सांगता येतं तिला. त्रास झाला की आपल्याशी भांडेल, दुसऱ्याच क्षणी आदी मनू तेजूला घेऊन गप्पासुद्धा मारेल. आपलं तसं नाही. आपल्या भावना कोंडल्या जातात. आपलं दुःख आपण कुणालाही सांगू शकत नाही. विचार करत असतानाच कुणीतरी दरवाजावर नॉक केलं. येस, कम इन, तो म्हणाला. समोर अनामिका होती. तिला अचानक आलेलं पाहून राघव ताडकन उभाच राहिला. प्रकरण 83 अनामिकाची भेट. अनामिका, तू अचानक? राघवने विचारलं. अरे बसायला सांगणार आहेस की नाही, की उभ्यानेच गप्पा मारणार आहेस? अनामिकाला असं अचानक पाहून राघवला बरंच वाटलं होतं. अगं ये ना, बस. त्याने मग दोन कॉफी मागवल्या. बोल, कशी आहेस? काय करतेयस सध्या? त्याने विचारलं. अगदी उत्तम आहे. कॉलेज पण छान आहे माझं. PhDचं काम पण जोरात सुरू झालंय. नशिबाने माझे गाईडसुद्धा मला खूप मदत करतात. डॉ. के. विश्वनाथ. तू ओळखत असशील ना त्यांना? अरे मागे नाही का आपल्या कॉलेजमध्ये सगळ्या मान्यवर लोकांचं प्रेझेंटेशन होतं तेव्हा पेपर प्रेझेंटेशन करायला आले होते ते. ती म्हणाली. हो हो, त्यांचे अनेक आर्टिकल्स एज्युकेशनल मॅगझिनमध्ये सुद्धा छापून येतात. फार हुशार आहेत ते. त्याने कौतुक केलं. म्हणजे फायनली तुझी गाडी स्टेशनवरून पुढे गेली तर? तीही चांगल्या स्पीडने, तो म्हणाला. विश्वनाथ सरांबरोबर मी एक कन्सल्टन्सीसुद्धा सुरू केली आहे. त्याच कामाच्या निमित्ताने इथे काही मोठ्या लोकांची भेट घ्यायची होती म्हणून आले होते. आता एवढ्या जवळ आले आहे तर तुला भेटूनच जाईन असा विचार केला आणि तुला भेटायला आले इथे. ती म्हणाली. अरे पण राघव, तुझी गाडी का अशी अडल्यासारखी वाटतेय? तुझा चेहरा बघ किती ताणलेला दिसतोय. अजिबात आनंदी वाटत नाहीस तू. उलट मला वाटलेलं तुला लग्न चांगलंच मानवेल, पण ही काय अवस्था करून घेतली आहेस? साधं शेविंगसुद्धा केलेलं नाहीस तू. काय झालंय राघव, खरं सांग. अनामिकाने विचारलं. अगं तसं काही नाही, सगळं बरं चाललंय, असं सांगून राघवने आपलं दुःख लपवायचा प्रयत्न केला. पण त्याचे डोळे सगळं खरं सांगून गेले. तुझे शब्द वेगळे सांगतात आणि तुझे डोळे काहीतरी वेगळंच सांगतात. काय झालं? तू खुश नाहीस का? मी तेव्हाही तुला म्हटलेलं, स्वतःच्या मनाचा आणि भावनांचा विचार कर. इतरांच्या, घरच्यांच्या भावनांच्या प्रवाहात गुंतून पडलास तर वाहून जाशील.
सांग ना नक्की काय झालंय? काळजीने अनामिका विचारू लागली. अनामिका, त्यावेळेस कदाचित तू बरोबर बोलत होतीस. एवढं बोलून राघव शांत झाला. प्रकरण 84 अनामिकाचा प्रश्न. पिऊन दोन कॉफी घेऊन तिथे आला होता, त्यामुळे विषय तिथेच थांबला. माझं राहू दे, तुझं छान चाललंय ना ते ऐकून मला आनंद झाला. तू कॉफी घे ना, विषय बदलत राघव म्हणाला. पण तुझी अवस्था पाहून मला आनंद झालेला नाही राघव. कधी एकेकाळी मी तुझ्यावर अतोनात प्रेम केलं होतं. अर्थात अजूनही करते. माझं प्रेम कोतं नव्हतं. आपलं लग्न झालं नाही म्हणून तू दुःखी राहावंस असं मला कधीच वाटलं नाही. उलट तू आनंदी राहावं अशीच मी नेहमी प्रार्थना करत आले. पण खरं सांगू का राघव, आपल्या लग्नाचे निर्णय दुसऱ्यांच्या हातात द्यायचे नसतात. तुझ्या घरच्यांनी त्यांची सोय पाहिली. त्यांना आदर्श सून हवी होती म्हणून त्यांनी तुझा बळी दिला आणि तूही निमूटपणे स्वतःचा बळी द्यायला तयार झालास. पण आता सांग, तू खुश आहेस का? किमान एवढं तरी सांग. तुझी बायको मैथिली, ती तरी खुश आहे का? तुझे डोळे खरं काय ते सांगतायत. आता तरी घरच्यांचा विचार बाजूला ठेवून स्वतःचा विचार करणार आहेस का? तिच्या कोणत्याच प्रश्नाचं राघवकडे उत्तर नव्हतं. कॉलेज सुटलं होतं आणि मैथिली आज विशेष खुश होती. ती तेजूची कधीपासून वाट पाहत होती. तेजू, तेजू, आज मी खूप खुश आहे. काय झालं तरी काय? मॅडम एवढ्या खुश आहेत? तेजूने विचारलं. तेजू, क्लासमध्ये आज 20 मार्कांची टेस्ट होती आणि मला 20त 18 मिळाले. सगळ्यात हायेस्ट आहे मी क्लासमध्ये. बोलताना मैथिलीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. काय सांगतेस काय? किती छान! मैथिली, तू हे करू शकतेस. तू करून दाखवलंस. तुझ्या कष्टाचं फळ आहे ते, तेजू म्हणाली. मैथिली थोडा वेळ शांत झाली. माझ्या एकटीचं श्रेय नाही गं, हे श्रेय ह्यांचंही आहे, मैथिली म्हणाली. यांचं? यांचं म्हणजे कुणाचं गं? मुद्दाम चिडवत तेजूने विचारलं. मैथिलीने हळूच तिला चापट मारली. म्हणजे तुझ्या दादाचं. पण दादाचं काही नाव असेल ना? तेजूने विचारलं. एरवी बिनधास्त नावाने हाक मारणाऱ्या मैथिलीला आजकाल राघवचं नाव घेताना का जड वाटत होतं कुणास ठाऊक. नावाशी काय करायचंय तुला? व्यक्ती कळली ना, मग झालं, मैथिली म्हणाली. मैथिली, तू चक्क लाजलीस, तेजू म्हणाली. गप्प बस, तसं काही नाही. बरं ऐक ना, यांच्या केबिनमध्ये जाऊन 5 मिनिटं भेटून येऊया का? यांना कधी एकदा हा पेपर दाखवते असं झालंय मला, मैथिली म्हणाली. बरं चल, यावेळेस गर्दी पण नसेल, तेजू म्हणाली. तेवढ्यात मागून तेजूच्या मैत्रिणीने हाक मारली. तेजू, जरा तुझ्या नोट्स दे ना, थोडंसं लिहायचं राहिलं होतं, पटकन लिहून घेते. मैत्रिणीला नोट्स देत तेजू म्हणाली. बरं मैथिली, तू पुढे होतेस का? मी हिला वही देते. तोपर्यंत तू भेटून ये आणि मग गेटपाशीच मला भेट, चालेल? असंही मैथिलीला राघवला आज एकट्यानेच भेटायचं होतं. ती आनंदाने म्हणाली. हो, अगदी आरामात होऊ दे तुझं काम, आलेच मी. दोघी हसल्या आणि मैथिली राघवच्या केबिनच्या दिशेने चालत निघाली. प्रकरण 85 अनामिकाची मिठी. सांग ना राघव, खरं सांग, तुझी बायको तरी या लग्नात खुश आहे का? तिच्या त्या प्रश्नाने राघव बेचैन झाला आणि खिडकीपाशी गेला.
हे बघ अनामिका, सगळ्या गोष्टी खूप पर्सनल आहेत आणि मला त्या कुणाशीही शेअर करायच्या नाहीत, तो म्हणाला. माझ्याशी पण नाही? तिने विचारलं. तो काही बोलला नाही. ठीक आहे, जशी तुझी मर्जी. पण आयुष्यात तुला कधी माझी गरज लागली तर कोणत्याही क्षणी फोन कर. खरं सांगू का राघव, मला वाटलेलं की तू आयुष्यात पुढे गेलास, पण नाही, तुझा प्रवास तर अगदी उलट्या दिशेने चाललाय. तुमच्या नात्याचं वर्तमान काय आणि भविष्य काय मला नाही माहीत, पण कधी माझ्याकडे परत यावंसं वाटलं तर नक्की ये. मी तुझी वाट पाहीन. एक एक क्षण मी तुला अजूनही मिस करते, ती म्हणाली. राघवने चमकून मागे पाहिलं. ती उठली आणि जायला निघाली. निघालीस? त्याने विचारलं. थांबून काय करू? तू पुढे गेला नाहीस आणि मागेही यायला तयार नाहीस, ती म्हणाली. अनामिका, तो एवढंच बोलू शकला. बरं, काळजी घे. त्याचा आवाज गदगद वाटला. तिच्याही डोळ्यात पाणी दाटलं. येऊ मग मी? तिने विचारलं. तिला दरवाजापर्यंत सोडायला तो पुढे झाला. असाच पुढे खऱ्या जीवनात आला असतास तर? असं म्हणून तिने एकदम त्याला मिठी मारली आणि चार शब्द म्हणाली, I miss you forever. आनंदाच्या भरात दरवाजा नॉक करायचा असतो हे मैथिली विसरली होती आणि दरवाजा नॉक न करताच ती सरळ आत आली होती. मैथिलीने राघवला मारलेली मिठी पाहून तिचे डोळे मोठे झाले. तिचा श्वास वेगवान होऊ लागला. तिला पाहून राघव पटकन बाजूला झाला. तिला पाहून असं नाही, तो बाजूला होणारच होता, पण अनामिकाने सगळ्या गोष्टी एवढ्या अनपेक्षितपणे केल्या होत्या की त्याला रिॲक्ट करायला वेळच मिळाला नाही. मैथिली, तू इथे? काय झालंय? त्याने विचारलं. ती मात्र लालेलाल झाली होती. पर्स घेऊन अनामिका जायला निघाली. राघव, येते रे. मैथिलीच्या समोर एक क्षणभर उभी राहून ती एवढंच म्हणाली, अथॉरिटीच्या केबिनमध्ये शिरताना नॉक करून यायचं असतं मिस मैथिली. राघव काही बोलणार त्याआधीच मैथिली पटकन बोलून गेली, अथॉरिटी तुमच्यासाठी असेल. सगळ्यात आधी माझा नवरा येतो आणि मी मिस मैथिली नाही, मिसेस मैथिली राघव देशमुख आहे. कळलं का मिस मॅडम अनामिका? प्रकरण 86 मैथिलीचा राग. अनामिका निघून गेल्यानंतर मैथिलीने राघवकडे रागाने पाहिलं. तो बोलू लागला, हे बघ, तू समजतेस तसं. त्याला गप्प करत ती म्हणाली, आता गप्प बसा. तुम्ही हेच म्हणणार. हे बघ, तू समजतेस तसं काही नाही. ती काय मला मिठी मारायला आली नव्हती. माझ्या शर्टवरच्या आडव्या उभ्या रेघा मोजायला जणू जवळ आली होती. सगळे पुरुष सारखेच. रागाने ती बाहेर पडली आणि दरवाजा खाडकन बंद करून घेतला. आज पहिल्यांदा राघवच्या केबिनमध्ये कुणीतरी त्याचा अपमान करून निघून गेलं होतं आणि पहिल्यांदाच राघव मनापासून कोणाला तरी भ्यायला होता. भरभर त्याने फाईल बंद केल्या, कम्प्युटर बंद केला आणि तो केबिनच्या बाहेर पडला. मैथिली पार टोकापर्यंत गेली होती. जवळजवळ धावतच तो तिच्या मागे पोचला. अगं बाई, ऐकून तर घे, ऐकून घेशील की नाही? पण मैथिली काही ऐकत नव्हती. तेजू गेटकडे उभी होती. मैथिली रागाने येत आहे आणि दादा तिच्या मागे धावत आहे हे काहीतरी विचित्र प्रकरण पाहून तिला जरा आश्चर्य वाटलं. दादा, अरे झालंय तरी काय? मैथिली कुठे चाललीस? तेजू विचारत होती आणि मैथिली एकटी एकटी पुढे जात होती. तेवढ्यात पळत जाऊन राघवने तिचा हात पकडला. अगं थांब म्हणतोय ना. तेजू, हिला पकडून ठेव बरं, मी पटकन गाडी घेऊन आलो.
सोड गं तेजू, मला काही पकडायची गरज नाही. आणि यांच्या गाडीतून तर मला अजिबात यायचं नाही. ज्यांना कुणाला घेऊन जायचं असेल बरोबर त्यांना जातील घेऊन, ती रागारागाने म्हणाली. मैथिली ऐक, प्लीज ऐक, सरळ इथे उभी राहा. राघवने मग पटकन गाडी आणली आणि तिला जबरदस्तीनेच गाडीत बसवलं. अरे झालं तरी काय, कुणी सांगेल का? तेजू विचारत राहिली. ती दोघं एकमेकांकडे मात्र पाहत राहिली. प्रकरण 87, गैरसमज दूर. ते घरी आले तेव्हा नशिबाने दादा आणि आई झोपले होते. मैथिली रागारागाने रूममध्ये गेली आणि राघव तिच्या मागोमाग धावत. त्याने दरवाजा बंद बंद करून घेतला. हे बघ, तू समजतेस तसं काही नाही गं. अच्छा, मग तिला मिठीत घेऊन का उभे होतात? मी तेवढ्यात आले म्हणून, नाहीतर डोक्यावर सुद्धा घेतलं असतं, रागाने मैथिली बोलत होती. मैथिली, वेडासारखं काहीतरी बोलू नकोस. मी तिला मिठीत वगैरे घेतलं नव्हतं. निघताना निरोप घेताना तिने मला हग केलं एवढंच, तो म्हणाला. मग हगचा अर्थ मराठीत काय होतो? तिने विचारलं. अगं बाई, शब्दात अडकू नकोस मला. आणि तसं तुलाही काय फरक पडतोय? तुला तर मी नकोच आहे. तू तर कधी मिठीत घेतलं नाहीस. तिने घेतलं तर एवढा जळफळाट का झाला तुझा? रागाने तो बोलून गेला. कारण अजून आपलं नातं संपलेलं नाही. ते जेव्हा तुटेल, संपेल तेव्हा खुशाल घ्या तिला मिठीत, मैथिली म्हणाली. राघव तिच्यासमोर कान पकडून उभा राहिला. सॉरी, पण खरं सांगतो, अनामिकाबद्दल माझ्या मनात तसूभरसुद्धा गैरभावना नाही. एक मैत्रीण म्हणूनच मी तिच्याशी बोलत होतो. आणि खरंच सांगतो, मी स्वतःहून तिला मिठी मारलेलीही नाही. ती असं काही करेल अशी पुसटशी कल्पनासुद्धा नव्हती मला. स्वतःची शपथ घेऊन सांगतो, यातला एक शब्द जरी खोटा असेल तरी या क्षणी माझे प्राण जावेत, तो बोलून गेला. राघव! तिने मग त्याच्या ओठांवर आपली बोटं ठेवली. पुन्हा असं बोलू नका. ठेवला तुमच्यावर विश्वास. राघवने मग तिला आपल्या मिठीत ओढलं. बरं मला सांग, एवढ्या घाईघाईने केबिनमध्ये कशाला आली होतीस? हो, दाखवते ना. तिने मग बॅगमधला पेपर काढला आणि त्याच्यासमोर धरला. तिची प्रगती पाहून त्याला खूप आनंद झाला. ग्रेट, असाच छान अभ्यास कर. तुला फर्स्ट क्लास मिळवायचा आहे ना? एवढं बोलून तो किंचित शांत झाला. ती मात्र पेपर घेऊन बाहेर गेली. आपला पेपर तिला आईंना, दादांना, मनू, आदीला सगळ्यांना दाखवायचा होता. प्रकरण 88, कल्याणी पुन्हा भेटली. किचनमध्ये मैथिली आणि तेजू काम करत होत्या. मैथिली, एक विचारू का? घाबरत घाबरत तेजूने विचारलं. विचार ना. तो कल्याणीताईचा नंबर तू आईला दिलास का? तेजूने विचारलं. नाही ना, मध्ये सगळं काय घडलं ते पाहिलं ना? आता नको बाई हे सगळं करायला, आजूबाजूला पाहत मैथिली म्हणाली. मी तुला तेच सांगणार होते. तिचा नंबर डिलीटच करून टाक. आणखीन प्रॉब्लेम्स व्हायला नकोत. बरं, असं म्हणून मैथिली विचारात पडली. पण योगायोगाने दुसऱ्या दिवशी कॉलेजमधून येताना कल्याणी त्या गोळेवाल्याच्या इथे उभी होती. तिने हाक मारली, तेजू, मैथिली. कल्याणीला पाहून दोघी दचकल्या. कल्याणी पुढे झाली. तिने पर्समधलं कवर काढलं. मैथिलीकडे पैसे देत ती म्हणाली, त्यावेळेस देवासारखी उभी राहिलीस तू. आता बरं आहे अनुज, हे पैसे घे आणि तुझी अंगठी आधी सोडवून आण.
त्यावर पटकन तेजू म्हणाली, कल्याणीताई, घरी सगळं कळलंय. दादाने अंगठी सोडवून पण आणली. पण कळल्यामुळे घरात खूप प्रॉब्लेम झाले. तुझ्यामुळे मैथिली आणि दादामध्ये खूप भांडणं झाली. आता आम्ही तुझे हात जोडतो. पुन्हा आम्हाला भेटू नकोस हं. अरे बापरे मैथिली, सॉरी गं. तुला त्रास व्हावा असा हेतू नव्हता माझा. खरंच सॉरी. असं म्हणून तिने मैथिलीचा हात धरला आणि नेमकं आज मीटिंगसाठी बाहेर पडलेल्या राघवने गाडीतून ते पाहिलं. असू दे, काही हरकत नाही. पण हे पैसे आता तुझ्याकडेच ठेव. आम्हाला आता फार बोलता येणार नाही. राग मानू नकोस. आम्ही निघू का? मैथिली म्हणाली. बरं बरं, कल्याणी पण म्हणाली. भरभर पावलं उचलत त्या निघून आल्या. प्रकरण 89 राघव मैथिलीच्या गप्पा. मीटिंग आटपून राघव लवकर घरी आला. तुम्ही जेवणार का? मैथिलीने विचारलं. हो. तिने मग त्याच्यासाठी ताट पाणी घेतलं. तीही समोर बसली. अहो, काहीतरी बोलायचं होतं. बोल ना, तो म्हणाला. आज कल्याणीताई भेटली होती. पैसे द्यायला आली होती. आम्ही घेतले नाहीत आणि आम्ही फार बोललोही नाही. खरं सांगते. हो, माहितीये मला. मी पाहिलं होतं तुम्हाला, तो म्हणाला. पण बाळ बरं आहे का तिचं? त्याच्या या प्रश्नाचं मैथिलीला जरा आश्चर्य वाटलं. हो, बरं आहे. ते ऐकून राघव किंचितसा हसला. तिचा नंबर आहे तुझ्याकडे? त्याने विचारलं. ती जरा घाबरलीच. घाबरू नकोस, खरं सांग. हो आहे, ती म्हणाली. मग मला देऊन ठेव ना, तो म्हणाला. तुम्ही फोन करणार तिला? तिने विचारलं. तो काही बोलला नाही. हो, करणार आहे. तो असं म्हणाल्यावर तिला आनंद झाला. खरंच करा. आईंना पण बोलायला द्या. ती चुकली असेल, पण आता तिला क्षमा करून टाका. ती भराभर बोलत राहिली. आपण भावनेच्या भरात जरा जास्तच बोलून गेलो असं कळल्यावर तिने मग सॉरी म्हटलं. म्हणजे तुम्हाला वाटतं तसं करा. ती उठली. मैथिली, आज जेवायला बाहेर जाऊया? त्याने विचारलं. आनंदाने वळून तिने मागे पाहिलं. हो, जाऊया ना. मी तेजू, मनू आणि आदीला पण सांगून येते हां, ती म्हणाली. नाही थांब, आपण दोघेच, तो म्हणाला. आपण दोघेच? पण घरातले सगळे काय म्हणतील? तिने विचारलं. मी बोलतो सगळ्यांशी. त्याचं उत्तर ऐकून ती गालातल्या गालात हसली. प्रकरण 90 मैथिलीची मिठी. राघवने आई दादांना आम्ही दोघं बाहेर जातोय असं सांगितलं. बाकी लोकांसाठी घरी जेवण ऑर्डर केलं. दोघांमधला ताण निवळतो आहे हे पाहून सगळ्यांनाच बरं वाटत होतं. मैथिली छान साडी नेसली होती. वहिनी, आज साडी वगैरे नेसून? मनू चिडवू लागली. मग काय, आज दोघांची डेट आहे, आदी म्हणाला. मस्त एन्जॉय करा, तेजू म्हणाली. घरातून बाहेर पडताना दोघे थोडे थोडे लाजलेच. गाडीत बसल्यानंतर दोघांनाही हुश्य वाटलं. साडीत छान दिसतेयस, राघव म्हणाला. ती हसली. आज जेवायचा प्लॅन का केलात? तिने विचारलं. थोडं बोलायचं होतं तुझ्याशी, तो म्हणाला. काय? तिने कुतूहलाने विचारलं. हॉटेलमध्ये गेल्यावर सांगतो ना. राघवने स्पेशल कॉर्नर केबिन बुक केलं होतं. तिथे डिस्टर्ब करायला कोणीच नव्हतं, फक्त ते दोघंच. जेवणाची ऑर्डर दिल्यानंतर राघवने विषय काढला. आता काही दिवसात परीक्षा होईल. तू फर्स्ट क्लास मिळवशील त्यात काही शंका नाही. तू फर्स्ट क्लास मिळवला नाहीस तरीही मी तुला दिलेलं वचन विसरणार नाही. या नात्यातून तुला मी मोकळं करणार आहे.
तू पुढे काय करावं, काय करू नये हे आता तू ठरव. पण तुझ्या शिक्षणासाठी आणि पुढच्या एकूण सगळ्या तरतुदीसाठी तुझ्या नावावर मी एक फ्लॅट बुक केलाय आणि तुझ्या नावाने बँक अकाउंट उघडून त्यात काही एफडीसुद्धा ठेवणार आहे. म्हणजे पैशासाठी तुला कुणाची मदत घ्यावी लागणार नाही. फक्त आई-दादांना काय सांगायचं ते अजूनही कळत नाहीये. त्यांना हा धक्का सहन होईल का याची जरा काळजी वाटते. पण अर्थात तुझं नाव मी कुठेही घेणार नाही. काहीतरी वेगळंच कारण सांगेन. तो म्हणाला. आता खूश आहेस ना? त्याने विचारलं. त्याने वर पाहिलं. तिच्या डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहत होत्या. काय गं, आता काय झालं? काही चुकीचं बोललो का मी? त्याने विचारलं. चुलीत गेला तो फर्स्ट क्लास, तो फ्लॅट आणि तुमच्या एफडी. तुम्हाला सोडून मी नाही राहू शकत. आणि तुम्हालाही मी कुठेही जाऊ देणार नाही. ती उठली आणि तिने चक्क त्याला मिठी मारली. अगं हे काय? कुणीतरी पाहील ना? का? तिची मिठी चालली आणि माझी मिठी टोचली होय? ती असं म्हणताच तो खो खो हसला. त्या रात्री त्याने देवाचे मनापासून धन्यवाद मानले. त्याच्या रागीट स्वभावामुळे आणि मैथिलीवर हात उगारला या एका चुकीमुळे त्यांचं नातं संपुष्टात आलं असतं. पण देवदयेने तसं काही घडलं नव्हतं. त्या रात्री पुन्हा एकदा त्याने मैथिलीची मनापासून क्षमा मागितली आणि पुन्हा अशी चूक त्याच्याकडून कधीही घडणार नाही असं वचनही दिलं.